एकादशी निमित्तानं एक अभंग म्हणते. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव म्हणे जनाबाई काढावे झाडून, देव म्हणे जनाबाई काढावे झाडून, आले पैठणचे नाथ संसार सोडून, आले पैठणचे नाथ संसार सोडून. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव म्हणे जनाबाई करावी आंघोळ, देव म्हणे जनाबाई करावी आंघोळ, आले सारे साधू संत वाजतात टाळ, आले सारे संत वाजतात टाळ. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव म्हणे जनाबाई टाका खावा सडा, देव म्हणे जनाबाई टाका सडा, आले आळंदीची माऊली, घातला राऊळाला वेढा. आली आळंदीची माऊली, घातला राऊळाला वेढा. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव म्हणे जनाबाई काढावी रांगोळ. देव म्हणे जनाबाई काढावी रांगोळ. चंद्रभागेमध्ये संत करती अंघोळ. चंद्रभागेमध्ये संत करती अंघोळ. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव म्हणे पांडुरंगा ऐकावा अभंग. देव म्हणे पांडुरंगा ऐकावा अभंग. नामदेव कीर्तन करे नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी नाचे पांडुरंग. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. अभंग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.